अंबरनाथ उल्हासनगरसह कल्याण शहराच्या मध्य भागातून जाणाऱ्या वाल्धुनी नदीच्या संवर्धनासाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करण्याची मागणी कल्याण आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी ही मागणी करत गेल्या दशकभरापासून प्रलंबित असणाऱ्या वाल्धुनी नदीच्या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधले आहे कल्याण शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या या वाल्धुनी नदीला आज अक्षरशः नाल्याचे रूप प्राप्त झाले आहे अंबरनाथ उल्हासनगर मधून कल्याणमध्ये येईपर्यंत या नदीमध्ये एकीकडे ड्रेनेजचे पाणी तर दुसरीकडे रासायनिक कारखान्यांमधून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे वाल्दुनी नदीची अवस्था बिकट झाली असल्याचे आमदार भोईर यांनी सांगितले अध्यक्ष महोदय कल्याणच्या शा, शहराच्या बरोबर मध्य भागातून वाल्दुनी नदी वाहते उल्हासनगर शहरातून येताना या वाल्दुनी नदीमध्ये ड्रेनेजच्या द्वारे अनेक दूषित प्रकारचं पाणी सोडलं द्र जातं न दे। न दे अनेक कारखान्यातून रासायनिक पाणी सोडलं जातं त्यामुळे ही दूषित झालेली नदी आहे नदीमध्ये मोठ्या प्रमाणात गाल आहे नदीची खोलीकरण करून नदी संवर्धन करावी म्हणून कल्याण शहरातील अनेक संस्था अनेक वर्ष आंदोलन करत सरकारकडे मागणी करत आहेत माझी ह्या आर्थिक जो आपलं बजेट आपलं सादर झालेलं आहे याच्या माध्यमातून एक विनंती आहे की ह्या वाल्धोनी नदीचे संवर्धन करण्यासाठी तिचा गाळ काढावा तिचं ती स्वच्छ करावी तिचं खोलीकरण करावं जेणेकरून त्या नदीचं संवर्धन होईल आणि त्या नदीच्या काठावर असणारे अनेक भाग म्हणजे जेणेकरून घोलपनगर असेल भवानी नगर असेल योगीधाम असेल बंदरपाडा योगी असेल आणि मोठमोठी गृह आहेत ही दरवर्षी ज्या पावसाळ्यामध्ये कमीत कमी, -कमी दोन ते तीन वेळा बुडतात तर त्यांना कुठेतरी दिलासा मिळेल तर ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मा हे शासनाच्या लक्षात आणून देण्याचं माझं काम आहे धन्यवाद मला बोलायला दिल्याबद्दल